Vlog one hundred thirty-five.
Ram Ram मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, मी आत्ता चाललोय साईट व्हिजिटसाठी. आता तुम्हाला कळेलच ब्लॉगमध्ये मी कुठं कुठं जाणार आहे. तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघा, तुम्हाला समजून जाईल.
मित्रांनो, साईड वरती पोहोचलोय बघा. ही टाकी आहे, बघू शकता. ही टाकी उभं आहे मी. ह्याला आपलं छाट मारून झालेलं आहे, जी फिनिशिंग बाकी आहे अजून.
काम कर बे.
खालचं तुम्हाला दिसतंय का नाही बघा, त्याला उतरायला काही जागा नाहीये. फिनिशिंगचं बाकी आहे ना. आता हे टाकीचं काम चालू करायचं, तुम्ही बघू शकता. हा, हे बघा. आणि आपण पहिलं काम केलं होतं बघा, ह्याला ग्राइंडिंग आणि गडाई करून सगळं साफ करून घेतलं होतं. आणि आता हे क्रॅक्स होते हे बघा, वर येऊन घेतलेले आहेत आपण.
तर आता लवकर आपल्या पुढच्या साईडवर जायचंय. हा सगळं आपल्या साईड साईड आहे. अजून एक मध्यात एक दोन महिन्यापूर्वी गेलो होतो का नावल्या साईडला. ते पण ते आता चालू आहे, ते जाऊन बघायचं. हे पारगावची साईड आहे, तिथे फक्त जाता जाता करायचं नसते ते, त्यामुळे तिथे जाऊन करायची. तिथं आपला खूपच काम चालू होईल एक दिवसात. ब्लॉग मध्ये दिसूनच आहे. चला मी आता आवरून घेतो काम आणि निघतो मग पुढच्या.
मित्रांनो, आता आपण आपल्या साईडवर पोहोचतोय लवकरच. आता हा नावऱ्या गावातून आपण निर्वी गावाच्या साईडच्या रस्त्याला निघाले. हा सरळ श्रीगोंद्याला जातो. तुम्हाला मागच्या ब्लॉग मध्ये पण सांगितलं होतं मी, आता परत सांगतोय. हे बघा, आता आपण चाललोय. हा रस्ता सरळ जामखेड, कर्जत, करमाळ्याला पण जातो, सरळ तसा बीडला पण जातो.
आणि इथून नगर रोड पण मध्ये मिळतो, न-, the-, Daund Nagar road, त्या रोडला पण हा मिळतो काष्टीमध्ये. आपण ज्या श्रीगोंदा साईड वर जातो तो हाच रस्ता पुढे जाऊन मिळतो.
मित्रांनो, आता आपण साईड वर पोहोचतोय. हे बघा मित्रांनो, आता आपण साईड वर पोहोचलोय आणि हा बंगला हे वरचं स्लोपिंग आहे, एवढं बाकी आहे फक्त. हे वरचं स्लोपिंग झालेलं आहे, तुम्हाला दिसत असेल बघा. आणि वरचं टॉपचं Waterproofing केलेलं आहे आपण, तुम्ही मागच्या ब्लॉग मध्ये बघितलं असेल, एक दीड महिन्यापूर्वी बनवला होता मी. आता हे बघा मटेरियल शिफ्टिंग चालू आहे तिथं वरती. मटेरियल नाही, इथूनच मटेरियल माल बनवलाय आणि वरती घेऊन करतायत ते. मित्रांनो हा बघा हॉल आहे, हे एवढा मोठा हॉल आहे आणि ते वरती ग्लास येणार आहे. हे आर्किटेक्चर स्वप्नील सर भुजबळ यांचं काम आहे. त्याचे तुम्ही इंस्टाग्रामला मी ते लिंक देतो, त्यात जाऊ जाऊन बघू शकता. बंगल्यांचं काम एक नंबर आहे. कोणाला ह्यांच्याकडून काम करून घ्यायचं असेल तरी तुम्ही करून शकता डिझाईन्स वगैरे, एक नंबर काम आहे त्यांचं. हे बघा वॉर्डरोब साठी एवढी जागा आहे. इथं वॉशरूम. तुम्हाला वरती जाऊन आपलं काम दाखवतो. हे बघा मित्रांनो, आपलं मागच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलेलेच काम आहे, चालू होतं आपण काम केलेले. त्याला थोडा कचरा झालाय आणि पॅरापेट बसवलेले, मार्बल बसवले आहे, बघू शकता. मला दाखवायचंय, पण इकडून दाखवता येईल. हे बघा आपण हे काम केलेले.
चला आता. हे बघा, हे आपण डोके आपणच केले तिथे. चारी बाजूनी सातच्या वरती आत सगळं आपणच केलेले. त्या साईडला पण, तेव्हा तिथे पण आहे. तूने बनाए, तूने बनाया, क्या बनाए? मित्रांनो, हे नाही बघा, मस्त मध्ये त्याचं काय खेळायचं बनवलंय. चला आता आपण निघतोय. इथलंच काम फायनल होईन आता, हे चाललंय काम. मित्रांनो, आता मी निघालोय वा- माघारी. चला आता बारगावला जायचंय. आणि साईड वरती मंगलमूर्ती हॉस्पिटल आहे, तिथं काम तिथं हो, ज्याला तुम्हाला नाही का म्हणतात कोबा करायचा आपल्याला. चाललोय बघा. आबाळ तर भरपूर आलंय, पाऊस आला नाही पाहिजे कारण जास्त जर्किंग वगैरे काय आणलेलं नाहीये मी. हे बघा, रानात काम चालू आहे इथं. मित्रांनो, हळूहळू आता बघा टिपकायला चालू झाली. पावसाळा आता संपायच्या वेळी आता श्रावण संपत आलाय, तरी पाऊस काय पडायचं नाव घ्याय नाही. पाऊस पडला पाहिजे. पण अशा गाडीवाले एवढ्या जोरात त्यामुळे बोलता येई नाही. बहुत दिवसातून ब्लॉग बनवतोय, भारी वाटतंय. कंटिन्यू आपण साइड वर फिरलं पाहिजे, काम करत राहिलं पाहिजे. माझा असं वाटलं मग त्या निमित्ताने तुम्हाला ब्लॉग्स पण बघायला भेटतील. मित्रांनो, हे बघा, आपण साईडवर आलो, वरती जाऊन वगैरे आलो. आता लक्षात आलं आपण ब्लॉगच बनवला नाही. राकेश भाईनी चहा पण पाजला आपल्याला, तिकडे पण ब्लॉग नाही बनवला. आता बघा, हे त्यांचं इथं चाललंय, हे रॅमचं बनवायचं, इथं टर्न करायचं त्यांना, ते कटिंग वगैरे करतील. आपण थांबलो तो व्हिडिओ मध्ये तुम्हाला दाखवतोच मी. मग काढायचं काम पहिलं चालू आहे. पुट्टा घेतलाय, त्याला कटिंग करतात, कारण फार्मा काढल्या व्यवस्थित कटिंग करता येईल मार्किंग टाकून, त्यासाठी आता फार्मा काढायचं काम चाललंय.
मित्रांनो, हे बघा, फार्मा काढल्याचा फायदा बघा किती होतोय. हा आठ इंचीचा एक न- फरशी आहे आणि हे वेगळे, हे फरशी वेगळी आणि हे फरशी वेगळी मार्बल. आणि फार्मा काढलाय बघा आठ इंचचा राऊंड मध्ये. तुम्ही बघू शकता तिकडे मॅच पण होतोय. थोडा हात हटाव. हे बघा, तिकडे माग मॅच पण होतोय. फार्मा काढल्याचा फायदा पण आणि क्वालिटीचं काम आहे. हे बघा, राकेश भाई आणि यांनी केलेलं आहे काम हे चांगल्या प्रकारे. तुम्हाला माहित आहे, दाखवतो आता कटिंग करते त्यावेळेस तुम्हाला ते पण दिसेल राऊंड मध्ये. हा फायदा होतो फार्मा काढल्याचा, कारण पोस्टात डबल वापरू शकतो आपण किंवा आपण मार्किंग करू शकतो. आणि एकदा म- फरशी कापल्या परत काय ऍडजस्टमेंट करता येणार नाही, तुकडा टाकून त्यावर काम डॅमेज दिसतं. असं हे प्रोफेशनल काम चालते. ठीक आहे, तुम्हाला मी कटिंग झाल्यावर दाखवतो आता. मित्रांनो, घरी आलोय बघा, हातपाय तोंड धुवून घेतले. हे बघा, जेवायला बसलोय मी. बटाट्याची भाजी, लोणचं आणि ही चटणी आहे लसणाची. चला खाऊन घेऊया. आता जेवतो, थोडासा आराम करतो आणि बघू आता आपल्याला काय की, कारण गाडीत थोडंसं काम करायचं होतं. टाइम भेटला तर आणि मेकॅनिकला असेल तर ते काम करून घेतो मी. मित्रांनो, आता आम्ही मंदिरात आलोय. येताना काय ब्लॉग बनवला नाही, सर अंधारात आलाय तर काय दिसणार नाही. मी डायरेक्ट मंदिरातच बनव. हे बघा, मारुतीचं मंदिर, शनीचं मंदिर आता बनलं आलंय तो बरं. मला आता दर्शन घेऊन यावं ग्रामदैवताचं. हा मामाचा मुलगा आणि तो मावशीचा मुलगा. आपण ह्यांच्या घरी गेलो होतो. हा सुंदर असा परिसर आहे. तुम्ही माझ्या मागच्या ब्लॉग मध्ये बघितला असेलच, आणि एक परत एकदा दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, रंगनाथाचं मंदिर. चला आता मी दर्शन करतोय, तुम्हाला भेटतोय बाहेर. मित्रांनो, मी घरी येऊन भरपूर वेळ झाला. आता जेवायला बसलोय बघा.
दूध चपाती आणि थोडीशी भाजी होती, म्हणलं एक हीच खावी. आता हे खाऊन घेतोय.
आता जेवतो पहिले.
आणि आपल्याला ब्लॉग पण एडिट करायचे. आता खातो आणि ब्लॉग एडिट करतो पहिले, कारण मागचे ब्लॉग भरपूर एडिट करायचे राहिलेत. कारण माझ्या मोबाईल म्हणजे पेस नव्हती, तुम्हाला मी बोललो होतो मागच्या ब्लॉगमध्ये. तो मोबाईल मधले डाटा पूर्ण क्लिअर केलेला आहे आणि आता ब्लॉग एडिट करून अपलोड करणार आहे. बरं, आता इथून पुढे कंटिन्यू ब्लॉग येतीलच, याची मी काळजी घेईलच आणि शंभर टक्के प्रयत्न करेनच मी. मित्रांनो, चला जेवण वगैरे झाले, काही ब्लॉग एडिट करून अपलोड केलेत आणि उद्या आपल्याला सकाळी लवकर जायचे साईडवर कोब्यासाठी. चला आजचा ब्लॉग इथे संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.